जय गोदामाई, जय श्रीराम. भावानो बहिणीनो, तर सध्या मी ह्या ठिकाणी आलेलो आहे जे की तपोवनमधील सतराशे झाडे वाचवण्यासाठी. तर आता सध्या बघू शकता पाठीमागं झाडे पडले की सावली मरते, म्हणजे जे की ऊन असलं तर आपण पहिले काय विचार करतो, अरे झाड दिसतंय या ठिकाणी थांबूया, तर आपणच त्यांचं झाड म्हणजे आपणच तोडतोय. तर आपलं आपण विचार करायला पाहिजेत का आपली एक सावली पण मरते आणि जे पर्यावरण असतं ते पण सगळं हे होतंय. तर आपल्याला सरकारला एवढंच सांगायचं आहे की आपण जे आत्ता दोन हजार सव्वीसला कुंभमेळा भरवणार आहे, तर आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जो कुंभमेळा भरवा भरवणार आहे तर जसे की झाडं आहेत, झाडं जसे न तसेच राहून द्या आणि ते जे साधू येणार आहे त्यांचं काही वाईट म्हणणं नाही ना की तुम्ही झाडं तोडू नका. तर झाड अशी एक सवय आहे की तुम्ही ऊन जरा लागलं तर पहिले आपण विचार काय करतो, झाडाजवळ आहे, झाडाजवळ जाऊन उभं राहू आपण, मग आपल्याला झाड ऑक्सिजन देतं, ऑक्सिजन दिल्यानंतर पर्यावरण, ह्या गोष्टी जर तुम्ही तोडल्या ना तर तुमचा फायदा काहीच नाही. आणि मी स्वतः इथं आहे तर तुम्ही नक्की, आणि सायकलिस्ट जेवढे आहे ना तेवढ्यांना पण मी सांगतोय नक्की उद्या तर येणार आहे नाशिक सायकलिस्ट, पण नाशिक सायकलिस्ट तर येणारच आहे, बाकीचे सर्व सायकलिस्टना मी आता पण सांगतो. आणि माझे टेंट आणि माझी सायकल त्या ठिकाणी मी लावलेली आहे आणि मी आज म्हणजे साडेचार पाचपर्यंत इथंच झोपणार आहे, उद्या सकाळी पण येणार आणि इथंच झोपणार आहे. जोपर्यंत आपले झाडांना संरक्षण भेटतंय तोपर्यंत मी इथंच राहणार आहे, तिकडं मग काही पण हो. तर लढा आणि तुम्हाला जर मला एक तुमच्या पाठिंब्याची गरज आहे एवढं. तर जय गोदामाई, जय श्रीराम भावानो बहिणीनो. तर सध्या मी आलेलो आहे आपल्या कोपरगाववरून तपोवन तपोवनीमधील सतराशे झाडं वाचवण्यासाठी. तर जसं की आत्ता नाशिकचे भरपूर काही न्यूजवाले भरपूर न्यूजवाले येऊन गेलेले आणि माझ्यासोबत न्यूज पण काढलेली, सगळ्यांनी न्यूज ब्यूज पूर्ण कॉलॅबरेशन मी सगळे ॲक्सेप्ट केलेले आहे आणि अजून पण भरपूर काही येत आहे. तर मला सरकारला मी सांगू इच्छुक आहे का तुम्ही ते झाडं न तोडता जो साधू लोकांचं तुम्ही इथं म्या हे करणार आहे ना, तर तिथं आहे ना त्यांनी नाही का सांगितलं झाडं तोडा म्हणून, तर हे झाडं कुठंतरी वाचले पाहिजेत. आणि आपलं एक ग हे आहे. आणि मी एक सांगू इच्छुक आहे जे की मला तुमच्या पाठिंब्याची एक गरज आहे आणि मी एक सायकलिस्ट म्हणून बोलतोय. आणि सगळे या आणि व्हिडिओ व्हिडिओ काढा, नुसतं व्हिडिओ काढा म्हणून नका, तर आपले झाडं वाचले पाहिजेत यासाठी व्हिडिओ बनवा नक्की. जय महाराष्ट्र. तर मी आता सध्या कोपरगाववरून आलेलो आहे. आपल्या कोपरगावमधून जसं की तपोवनमधील सतराशे झाडं हे वाचवण्यासाठी आलो आहे, तर याच्याबद्दल वाचवण्यासाठी थोडीफार आम्हाला माहिती सांगा.
अ, वास वस्तुस्थिती अशी आहे की माहिती थोडीफार नाही आहे, खूप जास्ती आहे. तर तुम्हाला कोणत्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी माहिती हवी आहे?
Yes yes yes. का आत्ता सध्या दोन हजार सव्वीसचा हा कुंभमेळा काय लागणार आहे, तर झाडं तोडण्याचा आणि आपले साधू संत येणार यावर तुम्ही झाडं वाचले पाहिजेत आणि मेळावा खूप मोठा झाला पाहिजे.
खूप छान. अ, खूप लोकांना आम्ही विचारलं देखील, तुम्हीही बघितलं असेल खूप लोकांचे व्हिडिओ, झाडं हवेत सगळ्या साधू संतांना.
झाडं न तोडता. Yes yes
तर झाडं तोडायचा काही मुद्दाच नाही आहे. दुसरी गोष्ट, आपण जर का पर्यावरणच्या हिशोबाने बघितलं, पर्यावरण पण जाऊ द्या, स्वतःच्या एक्झिस्टन्ससाठी जरी बघितलं ना, तर आपण का बरं आहोत, हे झाडं आहेत म्हणून आपण आहोत, आपले लंग्सच आहेत हे.
yes yes हो. Yes yes
आता असं म्हटलं आहे, आपलं air quality index A Q I जे आपण म्हणतो, हे पन्नासच्या खालती हवं आहे. पन्नासच्या खालती जर असेल तर मग आपल्याला शुद्ध हवा मिळते, आपण हेल्दी राहणार, आपलं आरोग्य चांगलं राहणार. आत्ता नाशिकचं जे ए क्यू I आहे ते जवळजवळ दोनशेपर्यंत पोचलं आहे आणि अजून झाडं तोडायचं म्हणतायत, म्हणजे कसं काय जगणार आपणच आणि आपली पुढची पिढींचं काय होणार आहे?
yes yes
बाकी सगळे जी पुढची पिढी आहे, जे भवितव्य आहे सगळे, ते त्यांचं काय होणार मग परत? सो हे तोडायलाच नको आहे. आता दिल्लीमध्ये आपण बघितलं चारशे पर्यंत ए क्यू I पोचलंय. लोकं राहू शकत नाहीये तिथे, हवाच नाहीये तिथे. पाणी विणी तर अजून नंतर येणार, हवाच नसेल तर राहणार कसं आहे? सो तो मुद्दाच नाहीये. आणि मी स्वतः तसं नॅचरल आर्किटेक्ट आहे. मी आर्किटेक्चर कॉलेज ला मुख्याध्यापिका होते, बावीस वर्ष शिकवत होते. आठ वर्ष आधी मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेऊन मी यांची जेव्हा शक्ती मला जाणवली तेव्हा मी स्वतः आर्किटेक्चरल प्रॅक्टिस सिमेंटची सोडून टाकली आणि मी फक्त आता मातीचे, शेणामातीचे आणि नैसर्गिक मटेरियलचे घरं बांधते. तर म्हणून ते साधू संतांचेच खूप तसे घरं राहतात, असे गुरुकुल राहतात, तसे बांधलेले आहे. आणि इथे आता आपण येत्या रविवारी किंवा सोमवारी आपण एक छोटंसं कार्यशाळा करणार आहोत, जिथे मुलांना पण शिकता येईल, तुम्हाला पण सगळ्यांना शिकता येईल, तुम्ही पण या. फ्रीमध्ये तो वर्कशॉप आहे की आपल्याला मातीचं, आपल्याकडे लोकल मटेरियल जे आहे सगळं आपल्याला धरती मातेने दिलेलं आहे, तर तेच वापरून आपण घरं बांधू शकतो. आणि आपले आधीचे लोक तसेच बांधायचे. एक इंग्लिशमध्ये खूप छान म्हण आहे, Mother Earth has plenty for everyone's need but not for everyone's greed. The human being has become greedy and that is the problem.
Mahatma गांधीने पण माणसाने.
जर का आपली नी आपली नीड तर नीडसाठी तर खूपच आहे धरती मातेकडे. तर तुम्ही या, म्हणजे तसे आम्ही वेगळे वर्कशॉप्स तर घेतोच, पण इथे आपल्या धरती मातेसाठी, पर्यावरणसाठी, नाशिकसाठी आम्ही हा फ्रीमध्ये वर्कशॉप घेत आहोत सगळ्या व्हॉलंटियर्ससाठी. छोट्या मुलांनी शिकावं यासाठी, लोकांना जाणीव व्हावी म्हणून. लोकांना असं वाटतंय की शेणामातीच्या घरामध्ये कसं राहणार. आता मी आठ वर्ष झाले मी एक औषध नाही खाल्लंय ॲलोपॅथीचं, आणि मी नाशिक शहरात राहत होते, माझ्या घराला मी शेणामातीने सारवलेलं आणि आता मी जंगलमध्येच राहते. आणि खूप लवकर देवाची कृपा झाली तर मी शेणामातीचं घर बांधणार आहे. आता हे म्हणतात आपले आयुक्तकडे वगैरे की शेणामातीच्या ह्याच्यात राहणार का साधू? त्याच्यातच राहतात ते. आपले पणजोबा कशात राहायचे?
गुरुजींच्या गुरुजींना
त्याच्यातच राहायचे.
yes
नमस्कार.
मी डॉक्टर संदीप भानोसे, गरुड झेप प्रतिष्ठान, नाशिक. आज माझ्यासोबत खास तपोवनातील आपले जे हे वृक्ष आहेत, या वृक्षांना वाचवण्याकरता कोपरगावहून नाशिकला आमचे सायकलिस्ट मित्र समाधान कंदे आलेले आहेत. काल रात्रीच ते कोपरगावहून इथे नाशिकला आले. रात्री जनार्दन स्वामी मठामध्ये त्यांनी मुक्काम केला आणि आता आपल्या तपोवनामध्ये हजर आहेत. हे जी आहे तपोभूमी आहे, नाशिकच्या सगळ्या नाशिककरांना जो श्वास मिळतो ते हे फुफ्फुस आहे. कारण इथे छोटंसं का होईना पण हे जंगल आहे आणि दुर्दैवाने राजकीय लोक, सत्तेमधले लोक आज ह्या वनाला कुऱ्हाडीने साफ करणार आहेत आणि इथे साधुग्राम उभं करणार आहेत आणि त्यानंतर इथे माईस प्रोजेक्ट आणणार आहेत की जे उद्योजकांसाठी इथे कन्व्हेन्शन सेंटर, एक्झिबिशन सेंटर असणार आहे.
बंद झालं, बंद झालं.
आणि आम्ही नाशिककर जे पर्यावरणप्रेमी ते याच्या विरोधामध्ये उभं राहिलेलो आहोत की एकूण एक झाड जगलं पाहिजे, कारण ह्यामधनंच आम्हाला श्वास मिळतो. जे श्रीमंत लोक आहेत ते उद्या कदाचित ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन श्वास घेऊ शकतील, पण तुम्ही आम्ही जे सामान्य जनता आहे नाशिककर, त्यांना हे नैसर्गिक झाडांकडनं मिळणाराच ऑक्सिजन पाहिजे आहे आणि म्हणून हा लढा चाललेला आहे. तर तपोवन वाचवा, नाशिक वाचवा, झाडे जगवा, झाडे वाचवा.
जय गोदामाई, जय श्रीराम भावानो बहिणीनो. तर सध्या आपण आपल्या तपोवन मधील सतराशे झाडं वाचवण्यासाठी मी माझा टेंट लावून ह्या ठिकाणी थांबलेलो आहे. आणि जसे की आपल्याला आता प्रज्वल भाऊ ढाकणे भेटण्यासाठी आले, भरपूर काही मीडियावाले सगळे काही येऊन जाऊ राहिले, अजून पण येऊ राहिले भेटण्यासाठी, व्हिडिओ व्हिडिओ काढून राहिले सर्व याच्यात. आणि तुमचा मला पाठिंबा पाहिजे झाडं वाचवण्यासाठी. तर जय गोदामाई, जय श्रीराम भावानो बहिणीनो. तर काल मी सकाळी निघलोय अकरा वाजता आपल्या कोपरगाववरून तपोवनमधील सतराशे झाडं वाचवण्यासाठी कोपरगाव ते नाशिक तपोवन सायकल प्रवास मी केला आहे. काल रात्री पोहोचलो सात वाजता आणि आपला टेंट बघू शकता पाठीमाग, तिथंच आपण मुक्काम केला आहे रात्री. आणि आज सकाळ झाली, उठलो आणि जे काका आहे यांनी आपल्याला काल इथपर्यंत आणण्याची मदत केली आहे. नंतर तिकडं पण गेलो, तिकडं रामाची मूर्ती तिकडं बघून आलो. आता सध्या हळूहळू भरपूर पब्लिक येऊ राहिली आणि आपण माहिती देतच राहतोय. आणि जे की आपल्यांना आपण सतराशे झाडं वाचवण्यासाठी म्हणजे जे की याच्यावरून पर्यावरण झालं, रस्त्याने तुम्ही जाता ऊन लागल्यानंतर तुम्ही पहिला शब्द काय येतो, झाडाखाली उभा राहू आपण पाणी पिण्यासाठी. तर दुसरा शब्द पर्यावरण, यासाठी आपण सगळं काही करतोय. तर मला वाटतं की जो आत्ता दोन हजार सव्वीसला कुंभमेळा भरणार आहे तर त्यासाठी तुम्ही साधू संतांसाठी, तर मला वाटतं की झाडे असेच राहावा आणि ह्याच ठिकाणी तुम्ही साधू संतांना मुक्कामी ठेवू शकता.
त्याचीच मुलाखत घेऊया. अ, काय नाव आहे आपलं?
अ, जय गोदामाई, जय श्रीराम भावानो बहिणींनो. तर माझं नाव समाधान कंदे. मी आपल्या कोपरगाव तालुक्यातून निघलोय तपोवन नाशिक या ठिकाणी सतराशे झाडं वाचवण्यासाठी. तर मला तुम्हाला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे, कारण की मला प्रत्येक तालुक्यातून हा पाठिंबा पाहिजे.
झाडाचा काय संबंध आहे?
तर तिथं असे ते साधू लोक काय येणार आहे, त्यांना राहण्याची सोय करणार आहे. तर विषय मला एकच सांगायचे का की झाडं पण असून द्या, त्या झाडाच्या ठिकाणी तुम्ही कुंभमेळा, असं मला वाटतं की कुंभमेळा त्या झाडं असले पाहिजे तर त्यातच कुंभमेळा झाला पाहिजे.
याला कोण विरोध करतं मग?
तर त्याला विरोध करणार विरोध करणारे गिरीश महाजन हे म्हणताय का आम्ही छोटे झाडं लावून मोठे झाडं तोडणार आहे. तर मला त्यांना सरकारला पण एकच सांगायचं का का कारण की ना आपण ते झाडं न तोडता त्याच ठिकाणी तुम्ही मेळावा पूर्णपणे निभारवा आणि झाडं तसेच राहून द्या. आम्हाला पण एक आनंद होईल का झाडं न तोडता तुम्ही मेळावा भरवलाय.
आपण ऐकू शकतात की समाधान कुंदे हे त्या ठिकाणी सयाजी शिंदे यांना सतराशे झाडे तोडू नये म्हणून सपोर्टिंगला या ठिकाणातून कोपरगावातून ते पा सायकलवर निघालेले आहे. त्यांचा प्रवास कमीत कमी एक दिवसाचा आहे. ते उद्या त्या ठिकाणी पोहोचतील आणि त्या ठिकाणी गोदामाता गोदामाई प्रतिष्ठान ट्रस्ट कोपरगाव यांच्या वतीकडून ते त्यांचे सदस्य आहे आणि ते त्या.